News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे शिवसेना शिंदे गटात आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश. खोपोलीच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कटिबद्ध असणारे ज्येष्ठ समाजसेवक माजी नगराध्यक्ष रामदास शेंडे त्यांच्या लोकसेवेचा वारसा पुढे चालवणारे अभ्यासू नेतृत्व माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी विविध क्षेत्रात आपल्या योगदानातून शहरात नवनवीन उपक्रम अभियानातून नागरी सुविधा देण्यात महत्त्वपूर्ण असे कार्य केले. ज्यात माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटाच्या प्रभावी नेतृत्वात कार्यसम्राट आमदार म्हणून महेंद्र शेठ थोरवे यांच्या कुशल पद्धतीवर नेहमी आकर्षित होते. अभ्यासू नियोजनातून मतदारसंघाच्या विकासासाठी सदैव निर्भीडपणे लढणारा लोकनेतृत्व म्हणून त्यांनी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध स्तरावर कामही केले होते. शहरातील विकास जलद गतीने व्हावा यासाठी त्यांची तळमळ पाहता दिनांक 20 जुलै रोजी राज्याचे मंत्री भरत गोगावले, खासदार श्रीरंग बारणे तसेच कर्जत खालापूर मतदारसंघाचे जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या उपस्थितीमध्ये श्री समर्थ मंगल कार्यालयाच्या सभागृहात शिवसेनेच्या खोपोली शहरातील मेळाव्यात कुलदीपक शेंडे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसकट शिवसेनेत पक्षप्रवेश केला.
मी प्रवेश करायचं कारण एकच आहे की जेव्हा जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांचं काम बघतो, त्यांनी इरसाळवाडीला आल्यानंतर 1.5 तास चालून जी त्यांनी त्याचा उपवास का काही असताना वरती गेले होते, त्यानंतर दरग्रस्तांची परिस्थिती त्यांना बघायची होती. त्याचबरोबर आपली त्या ॲक्सिडेंटसुद्धा एक झालेला होता की 19 अपघातात गेले होते, त्यासुद्धा तेव्हासुद्धा शिंदे साहेब आलेले होते. जास्तीत जास्त चांगली योजना साहेबांनी घरपर्यंत पोहोचवल्या. त्याचबरोबर आमदार साहेब तुमच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की आतापर्यंत 3000 कोटीचा निधी आपल्या खालापूर तालुक्यात आतापर्यंत कुणी आणला नव्हता. आमदार साहेबांबरोबर 3 ते 4, खरं तर आमदार साहेबांचं मी 2014ला सुद्धा काम केलं नव्हतं आणि 2019ला सुद्धा करता नव्हता, पण तरी सुद्धा आमदार साहेबांना मी जेव्हा जेव्हा भेटेल आपुलकीने विचारपूस करायचे, घरच्यांची विचारपूस करायचे, वैयक्तिक काम असेल ते पूर्ण करायचे, सार्वजनिक कामं तर त्यांच्याकडे घेऊन गेलो तर ते कधीच 2 मिनिटात फोन समोर लावून पूर्ण करायचे. अशा या कामाला मी साहेब तुम्हाला सलाम करतो. त्यामुळे मी तुमच्या कामाच्या प्रेमात पडलो. बरेच नेते आता 2-3 दिवसापूर्वी बोलले की कुलदीप शेंडे यांनी आधीपासूनच काम करत होतो, मी युतीचं काम करत होतो, तुम्ही तर युतीचं काम पण नव्हतं केलेलं, मी युती धर्म पाळत होतो. आणि मी आता खोपोलीकरांच्या विकासासाठी आमदार थोरवे साहेबांच्या हातात हात घालून सर्व आमचे जे सिनियर मंडळी आहेत, जे